नमस्कार, गुरुच्या गप्पा या विशेष कार्यक्रमात मी तुमचं मनापासून स्वागत करतो.
नमस्ते.
काय सांगाल तुम्ही या बंदच्या पार्श्वभूमीवरती? तुमचं कालचा पुन्हा एक स्टेटस चर्चेमध्ये आहे, व्यापारी वर्गामध्ये विशेषतः तो खूप व्हायरल होत आहे, काय सांगाल यावर?
माझं म्हणणं असं आहे की जशा निवडणुका जवळ येतील तसे सगळे राजकीय पक्ष आणि सगळे जे नेते आहेत ते जनहितासाठी बाहेर पडतील. बहीण जशी लाडकी बहीण ही योजना तुम्ही पंधराशे रुपयाची चालू केली, ज्या दिवशी बंद असेल ना आमच्या व्यापाऱ्यांना पाच हजार रुपये द्यावेत, कर्मचाऱ्यांचे पगार द्यावेत, लाईट बिलाचे पैसे द्यावेत, बँकेचे हप्ते असतील त्याचं असणारं व्याज द्यावं आणि खुशाल महिनो ना महिना बंद करतील. ह्यांना हौस नाही, पोटा पाण्याला मिळतंय म्हणलं हे कोण कराय मला मागणार नाही, मग ह्यांचे पैसे ह्यांना भागवा. मग तशी व्यापारी लाडकी योजना काढा आणि बंद तुम्ही निवडणूक होईपर्यंत म्हणते ठेवा, आमचे व्यापारी बंद ठेवतील. महाराष्ट्र एकमेव स्टेट आहे की जे केंद्र शासनाला चौतीस टक्के महसूल देतं. एक दिवसाचा बंद हा अब्जावधी रुपयांचा शासनाचा तोटा होतो, ही पहिली बाजू झाली. पण वारंवार बंद करण्यामुळं खरं तर दुकानदार एवढी जेरीस आलेत, म्हणजे लोकांचं काही देणं घेणं नसतंय, कारण त्यांच्या मागे त्यांचे लाईट बिल असतंय, कामगारांचे पगार असतायत, दुकानाचे गाळ्याचे भाडे असतात, दुसऱ्यांची देण्याचे दिलेले वायदे असतात. ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर चारी बाजूनं खरं तर व्यापारी वर्ग फार मोठा प्रत्येक ठिकाणी पिचलेला दिसतो. बंद करायला काय हरकत नाही, प्रत्येकाला तो लोकशाहीने दिलेला अधिकार आहे, पण त्याला काहीतरी मर्यादा पाहिजे. तुम्ही बंद करताना दुकान बंद झाली म्हणजेच बंद यशस्वी झाला असं नाही. जे महात्मा गांधींनी जे मिठाचा सत्याग्रह काढला, चले जाव चळवळ उभारली, ते खरं तर अहिंसेच्या मार्गाने होती आणि त्यामुळे ते यशस्वी झाली. आणि दुसरं म्हणजे मराठा क्रांती मोर्चाची जी आंदोलनं जी आरक्षणासाठी ती आंदोलनं होती की जे अठ्ठावन्न मोर्चे निघाले पण कधीही कुठलाही दगड उचलता आला उचलला गेला नाही. म्हणजे ह्यांच्या खुर्च्याच्या राजकारणापायी, ह्यांच्या सत्तेच्या राजकारणापायी प्रत्येकाला वेठीस धरण्याचं काम करू नये.
खरं तर आंदोलन ही नेमक्या कोणत्या विषयासाठी होतात त्याचं गांभीर्य व्यापाऱ्यांना नाहीये का? व्यापारी हा समाजाचा घटक नाहीये का?
नाही, काय कायदा असं सांगतो की कायदा कुणाला सांगत नाही. म्हणजे बंद पुकारला, समजा उद्या एखाद्या संघटनेनं बंद पुकारला तर काय कायदा असं सांगत नाही तुम्हाला बंद करा, पण ते जबरदस्तीनं बंद केले करावे लागतात. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की उद्या इथे पाठीमागं काच दिसते, आंदोलकांनी दगड मारला, झालं ना पाच पन्नास लाखाचं पाच पन्नास हजाराचं नुकसान. मग हे नुकसान नको, उद्या रोष नको, कारण सातारा ही मेट्रो सिटी नाही, छोटी सिटी आहे, त्यामुळे एकमेकाचे रोज तोंड बघायची आणि विनाकारण आपण रोष एखाद्याचा घ्यायचा म्हणून ते नको वाटतंय. आणि यासाठी व्यापारी नाविलाजच तो बंद करतात, ते भीतीनं बंद करताय.
निश्चितच ज्या घटनेसाठी हा बंद पुकारण्यात येत आहे त्याची संवेदना किती लोकांना आहे हा खरं तर या चर्चेमागचा मुद्दा होता.
माझं नाव विजय येवले, मी या पवई नाका व्यापारी मित्रमंडळाचा सचिव आहे. आंदोलन करायचा अधिकार लोकशाहीनं सर्वांना दिलेला आहे, तसाच आंदोलनाला विरोध करण्याचा अधिकारही आम्हाला दिलेला आहे. जर स्वखुशीने एखादी बाजारपेठ बंद होत असेल तर तुम्ही धाकड दपशा करून त्या बाजारपेठ बंद करण्याचा प्रयत्न करायची काही गरजच नाहीये ना. आपलं सातारा हे जिल्ह्याचं ठिकाण आहे. जनरली पाहिलं पाहिलं तर ज्यावेळेला आता भारत बंद चोवीस तारखेला दिलाय, जसं आता दिला होता तसं चोवीस तारखेला दिलाय. भारत राज्य बंद, देश बंद, जिल्हा बंद ह्या ज्या हाका दिला हाक दिली जाते, ह्या बंदमध्ये बंद काय असतं? फक्त बाजारपेठा बंद असतात, बाकी सगळं चालू असतं. येतो तो वेठीस धरला जातो. व्यावसायिक हा सुद्धा ह्या देशाचाच नागरिक आहे, म्हणून आंदोलन करण्यासाठी फक्त बाजारपेठा बंद करा हा होत नाही. आंदोलनाचे इतरही सनदशीर मार्ग आहेत.
तर शांतताप्रिय साताऱ्यातलं वातावरण हे तशाच पद्धतीचं राहिलं पाहिजे ही सर्वांची जनभावना आहे. एकूणच झालेल्या आंदोलनाबाबत किंवा बंदबाबत व्यापाऱ्यांच्या व्यथा त्यांनी मांडलेल्या होत्या. त्या संदर्भात सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांना निवेदन दिलेलं होतं. संबंधित जे कोण आंदोलन करत आहेत त्यांना देखील याबाबतची माहिती मिळालेली आहे आणि यापुढे अशा घटना घडू नये हाच खरा तर या चर्चेचा मुद्दा होता.